श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या Sayali Creation या भक्तिमय चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पुत्रदा एकादशीचे महत्त्व, पूजाविधी आणि नियम जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मंडळी, पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी सोमवार चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून एकेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी समाप्ती होईल. उदयतिथीनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत हे मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी पाळले जाईल. आता आपण पुत्रदा एकादशीचे महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूंची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असेही मानले जाते. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान देखील मिळते अशी मान्यता आहे. पुत्रदा एकादशीची पूजा विधी कसा करायचा हे आता आपण बघू. एकादशीच्या व्रताचे नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशीही कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हाला एकादशीचे व्रत करायचे असेल तर दशमीच्या दिवशी म्हण सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे. पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल देखील मिसळून आंघोळ करू शकता. स्नानानंतर भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करा. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, रोली, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प घ्या. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा. रात्री फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना खाऊ घालावे आणि स्वतः सेवन करावे. पुत्रदा एकादशीचे नियम कोणते आहेत ते आपण जाणून घेऊयात. ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण, कांदा विरहित अन्न खावे. यासह मनाने आणि शब्दाने पूर्णपणे ब्रह्मचर्य पाळावे.
दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूंचे ध्यान करावे. एखाद्या दिवशी उपवास केला नाही, त्या जम व्यक्तीला त्या दिवशी उपवास करायला जर जमला नाही तर त्यांनी एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न देखील वर्ज्य करावे. यासह खोटे बोलणे, अनैतिक कृत्ये करणे, राग, लोभ इत्यादी गोष्टींपासून अंतर ठेवले पाहिजे. एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे लागते. त्यामुळे वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. या दिवशी कांस्य भांड्यात अन्न खाऊ नका. तर मंडळी, अशी होती पुत्रदा एकादशीची रीतसर माहिती. धन्यवाद.